भाजपने एकनाथ शिंदेंना त्यांची लायकी दाखवायला सुरुवात केली आहे. एकनाथ शिंदे ठाणे जिल्ह्याचे नेते आहे. ठाण्याच्या बाहेर शिंदेंना किंमत नाही, तरी एकनाथ शिंदे ठाणे लोकसभेचा उमेदवार ठरवू शकत नाही. त्यानंतर कल्याण लोकसभेचं तिकीट आपल्या मुलाला देऊ शकत नसतील. कोकणात एकही जागा शिंदेंना भेटली नाही. मुंबईत 6 पैकी फक्त एक जागा जर भेटत असेल तर ही कसली खरी शिवसेना असू शकते? ठाणे, मुंबई, कोकण मिळून फक्त एक जागा शिंदे गटाला देऊन भाजपने एकनाथ शिंदेंना त्यांची लायकी दाखवली. एकनाथ शिंदे, तुम्ही बंड करू शकता, तुम्ही गद्दारी करू शकता, तुम्ही ठाकरेंचं सरकार पाडू शकता, तुम्ही पळून जाऊन मुख्यमंत्री होऊ शकता, पण तुम्ही तुमचे उमेदवार निवडून आणू शकत नाही, हे शिंदेंना आता समजलं असेल.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची हवा निघून गेली आहे का, असा प्रश्न विचारायची वेळ आलेली आहे. उमेदवार ठरवता ठरवता आणि भाजपशी निगोशिएट करता करता वाटाघाटी घालताना शिंदेंची दमछाक होते असं दिसतंय. त्यामुळे जर जागा वाटप करताना या लोकांची दमछाक होत असेल तर पुढे शिंदेंची सेना निवडणुका कशा लढवणार आणि त्या जिंकणार कसा, हा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे. मी सुरुवात करतोय जागा वाटपापासून. दोन्ही शिवसेनेची तुलना मी करणार आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. लक्षात घ्या, जागा वाटपात सुद्धा उद्धव ठाकरेंनी शिंदेंवर मात केली. उद्धव ठाकरेंनी आपले 17 उमेदवार जाहीर केले. खरं तर शिंदेंचं काम सोपं होतं, कारण त्यांच्याकडे 13 खासदार होते. आपल्या पहिल्या यादीत 13च्या 13 खासदारांची नावं शिंदे काही जाहीर करू शकले नाहीत. उद्धव ठाकरेंनी 17 उमेदवारांची नावं जाहीर केली. शिंदेंनी आपल्या 8 खासदारांची नावं जाहीर केली. त्यामुळे ठाणे आणि कल्याण डोंबिवली शिंदेंच्या बालेकिल्ल्यातल्याच 2 जागा शिंदे जाहीर करू शकत नाही आहेत. त्यामुळे त्यांना हताश होण्यापलीकडे काही करता येणार नाही आहे जोपर्यंत ठाण्याची जागा ठरत नाही. कारण शिंदे मूळचे ठाण्याचे नेते आहेत, लक्षात घ्या. त्यांनी काही म्हणो, त्यांनी बंडखोरी करो, गद्दारी करो, खोक्यांचं राजकारण करो, पण मुळात शिंदेंचं कार्यक्षेत्र ठाणे आहे. ते ठाणे जिल्ह्याचे नेते आहेत. ठाणे जिल्ह्याबाहेर त्यांचा प्रभाव नाही हे या निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत स्पष्ट होईल. पण आता जर ते आपले उमेदवार ठरवताना ठाण्याचा उमेदवार ठरवू शकत नसतील किंवा आपल्या मुलाला कल्याण डोंबिवलीला तिकीट देऊ शकत नसतील किंवा त्याचं नाव जाहीर करू शकतील, तर शिंदेंचा प्रभाव काय असा प्रश्न त्यांच्या समर्थकांना पडला तर आश्चर्य वाटणार नाही, हे लक्षात घ्या. ठाण्यानंतर दुसरे महत्त्वाचे मतदारसंघ आहेत ते मुंबईतले 6 मतदारसंघ आणि कोकणचा मतदारसंघ. कारण शिवसेनेचा प्रभाव, शिवसेनेची सत्ता पहिल्यांदा ठाणे महानगरपालिकेमध्ये आली, त्यानंतर मुंबईमध्ये सत्ता आली आणि मग कोकणामध्ये मुंबईच्या पाठोपाठ शिवसेनेचा प्रभाव वाढला, हे लक्षात घ्या.
पण यावेळेला शिंदे यांची शिवसेना जरी अधिकृत शिवसेना असली तरी मुंबईमध्ये 2 जागा सुद्धा तिला मिळवता आलेल्या नाही, हे लक्षात घ्या. शिंदेची हवा जायचं कारण हे सुद्धा आहे. तुमची शिवसेना जर खरी असेल तर तुम्हाला मुंबईसारख्या शहरामध्ये 2 जागांवर सुद्धा उमेदवार देता येऊ नये असा प्रश्न त्यांना विचारला गेल्यास नवल नाही. म्हणजे मुंबई आणि कोकण या दोन्ही ठिकाणी शिंदे सेनेचं अस्तित्व नाही अशी परिस्थिती आहे. शिंदे सेनेची हवा निघून जाण्याचं काय कारण आहे बघा. जी मुंबई, जे ठाणे, जे कोकण हा एकेकाळी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला होता, इथेच या लोकांचं अस्तित्व धोक्यात आहे, तर ते स्वतःला खरी शिवसेना कशी म्हणवून घेणार हा खरा प्रश्न आहे. शेवटी मी एकच गोष्ट तुम्हाला सांगतो, शिंदे यांची ही हवा जागा वाटप होण्यापूर्वीच गेलेली आहे असं मी म्हटलं, त्याला कारणं ही आहेत. म्हणजे निवडणूक आयोगाकडून प्रमाणपत्र मिळवणं एक वेळ सोपं आहे की तुमची शिवसेना अधिकृत आहे, तुमची निशाणी, तुम्हाला निशाणी देतो धनुष्यबाण, सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली या गोष्टी करणं सोपं आहे. पण लोकांच्या मनात जागा मिळवणं, लोकांच्या मनात जागा मिळवणारे आणि निवडून येणारे उमेदवार देणं हे किती कठीण आहे हे एकनाथ शिंदेना आता कळलं असेल. शिंदेच्या उमेदवारांनी कमळ चिन्हावर निवडणूक लढावी असं भाजपचं म्हणणं होतं, ते एकनाथ शिंदे यांनी मान्य केलं नाही, हे भाजपला फारसं आवडलेलं नाही. म्हणून कदाचित एकनाथ शिंदे यांना 10पेक्षा जास्त जागा देण्याबाबत भाजप फारसं ऐकायला तयार नाही. एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे माझे 13 खासदार होते, किमान 13 जागा तरी मला द्या, पण तेही ऐकायला भाजप तयार नाहीत, कारण तुमचे किती खासदार निवडून येतील याची खात्री आम्हाला वाटत नाही. त्यामुळे तुम्ही कमीत कमी जागा घ्या, कमीत कमी जागांवर निवडून येण्याचा प्रयत्न करा, असं भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेना सांगतोय. लोकसभा निवडणुकीतच शिंदे यांचं त्राण गेलेलं आहे, लक्षात घ्या. आणखीन संकट पुढे आहे हे तुम्हाला सांगतो, आजच सांगून ठेवतो. खरं संकट तर विधानसभा आहे. जी शिंदेची शिवसेना, जी स्वतःला अधिकृत शिवसेना म्हणते, ही जर 12-13 जागाही लढवू शकत नाही आणि त्यातल्या अर्ध्या जागाही जिंकू शकत नाही तर विधानसभेला काय होणार आहे? शिंदेकडे आज 40 आमदार असतील तरी त्यांना 25 पेक्षा जास्त जागा काही भारतीय जनता पक्ष देईल असं मला वाटत नाही. कदाचित विधानसभेपर्यंत भाजप एकनाथ शिंदे आणि अजित पवारांबरोबरची युती तोडेल आणि विधानसभेची निवडणूक स्वतंत्रपणे लढेल, हीही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अमित शाह यांच्या मुंबई भेटीनंतर जे संकटाचे ढग यायला सुरुवात झाली आहे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांवर, ते आता एकनाथ शिंदेच्या डोक्यावर अधिक गडद झालेले दिसत आहेत. अजित पवारांच्या डोक्यावर तेवढे गडद झालेले नाहीत, कारण अजित पवारांना ज्या पाहिजे त्या जागा मिळालेल्या आहेत. आणि नाशिकची जी जागा जी एकनाथ शिंदे यांच्या खासदाराकडे, हेमंत गोडसेंकडे, ती सुद्धा अजित पवारांना देण्याच्या हालचाल भाजपने चालू केल्या आहेत. तिथे सुद्धा छगन भुजबळ यांनी उमेदवार व्हावं, छगन भुजबळ यांनी जागा लढवावी अशा भाजपच्या सूचना आहेत. भाजपचे स्थानिक कार्यकर्ते म्हणतायत भाजपला ही जागा मिळाली पाहिजे, पण भाजपवाले तिथे सुद्धा एकनाथ शिंदेंवर कुरघोडी करण्याच्या प्रयत्नात आहेत. तेव्हा ही सगळी अवस्था आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना उत्साहाने लोकसभा निवडणूक लढली नाही तर मला कोणतंही आश्चर्य वाटणार नाही. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या अधोगतीला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बंड करू शकता, तुम्ही गद्दारी करू शकता, तुम्ही एक मंत्रिमंडळ पाडू शकता, तुम्ही मुख्यमंत्री होऊ शकता, पण पुन्हा निवडून येणं, लोकांच्या मनात स्थान मिळवणं ही अत्यंत कठीण गोष्ट आहे, हे शिंदेना आता समजलं असेल.
एकनाथ शिंदेंना जूननंतर लवकरच रिक्षा परवान्यांचे नूतनीकरण करावे लागणार. निवडणूक आयोग, न्यायालय, विधानसभा अध्यक्ष या ठिकाणी सेटिंग करून शिवसेना चोरणे सोपं आहे, परंतु मतदारांच्या मनातील खरी सेना चोरणे खूप अवघड आहे. शिंदे एक एक करून सगळे बालेकिल्ले भाजपला दान देणार. शिंदेंची हवाच नाही, फाटली पण आहे. ज्ञानदेव पवार म्हणतात, शिंदेंची एवढी वाईट अवस्था आत्ताच झाली आहे तर विधानसभा निवडणुकीत काय होईल विचार न केलेलाच बरा. जे खासदार निवडून आलेले आहेत त्याच खासदारांच्या तिकिटासाठी शिंदेंना संघर्ष करावा लागतोय. स्वतःच्या मुलाची सुद्धा उमेदवारी जाहीर करू शकत नाही, इतकी वाईट अवस्था आहे. शिंदे गट हा संपल्यामध्ये जमा आहे. मुख्यमंत्रीपद गेल्यावर शिंदेला कुत्रं पण विचारणार नाही. मिलिंद खेडेकर म्हणतात, शिंदेकडे थोडासा जरी आत्मसन्मान उरला असेल तर त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि भाजपशी युती तोडून स्वतंत्रपणे लढावे. तेव्हा कुठे जनतेला वाटेल की ही बाळासाहेबांची सेना.